नमस्कार, मी sharvaripawar, Tee Cha Jaagarमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तासगाव तालुका युवक राष्ट्रवादीच्या अध्यक्षांकडून दलित व्यक्तीचा खून. वायफळ येथील घटना आहे. ग्रामपंचायत निवडणुकीत मदत न केल्याच्या कारणावरून हे कृत्य झालंय. दलित संघटनांकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात येतोय. तासगाव तालुक्यातील वायफळे येथे मागील वर्षी झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत मातंग समाज आपल्या पाठीमागे उभा राहिला नाही याचा राग मनात धरून राजेश परशुराम फाळके यांच्यावर मंगळवारी रात्री तासगाव तालुका युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष व ग्रामपंचायत सदस्य राजेश भीमराव पाटील यांनी दारू पिऊन धिंगाणा घातलाय, खुनी हल्ला केला होता. या हल्ल्यात फाळके गंभीर जखमी झाले आहेत. उपचारादरम्यान गुरुवारी रात्री त्यांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी राजेश पाटील यांच्यावर आता खुनाचा गुन्हा दाखल होणार आहे. तत्पूर्वी बुधवारी रात्रीच पाटील यांच्यावर खुनी हल्ला व ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच या घटनेच्या निषेधार्थ आज दलित संघटनांकडून तासगाव शहर बंदचं आवाहन करण्यात आलंय आणि या ठिकाणी तासगावकरांनी साथ देत तासगाव बंद केलेला आहे. Tee Cha Jaagar bureau report.
परस्पर संमतीने ठेवल्या जाणाऱ्या समलैंगिक संबंधांना गुन्हा ठरवणाऱ्या भारतीय दंडविधानाच्या अर्थात IPC कलम 377च्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सुप्रीम कोर्टाने आज गुरुवारी निकाल दिला. समलैंगिकांनाही समान अधिकार आहेत, त्यामुळे दोन सज्ञान व्यक्तींनी ठेवलेले संबंध ही खाजगी बाब आहे, त्यामुळे तो गुन्हा ठरत नाही असा ऐतिहासिक निकाल सुप्रीम कोर्टाने दिला आहे. समलैंगिकांच्या हक्कांसाठी झटणाऱ्या कार्यकर्त्यांसह इतरांनी केलेल्या याचिकांची सुनावणी केल्यानंतर सरन्यायाधीश दीपक मिश्रा यांच्या अध्यक्षतेखालील 5 सदस्यांच्या घटनापीठाने गेल्या 17 ऑगस्टला निकाल राखून ठेवला होता.
युक्तिवादादरम्यान केंद्र सरकारने दोन प्रौढांनी परस्पर संमतीने केलेल्या अनैसर्गिक संभोगाला गुन्हा ठरवण्याशी संबंधित दंडात्मक तरतुदींच्या घटनात्मक वैधतेचा मुद्दा न्यायालयाच्या सद्सद्विवेकबुद्धीवर सोडला होता. अल्पवयीन मुले आणि प्राणी यांच्याशी अनैसर्गिक संभोगाबाबतच्या दंडात्मक तरतुदीचे इतर पैलू कायद्यात तसेच कायम राहू दिले जावेत अशी भूमिका केंद्र सरकारने घेतली होती. गुरुवारी सुप्रीम कोर्टात सरन्यायाधीश दीपक मिश्रा यांच्या अध्यक्षतेखालील घटनापीठाने या याचिकेवर निकाल दिला आहे. एखादी मुलगी तुम्हाला पसंत असेल तर त्या मुलीला पळवून आणण्यात मदत करेन असे विधान केल्याने वादाच्या भोवऱ्यात अडकलेले भाजपाचे आमदार राम कदम यांना अखेर उपरती झाली आहे. आज गुरुवारी राम कदम यांनी ट्विटरवरून महिलांची माफी मागत या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला आहे. दरम्यान राष्ट्रवादीच्या पुण्यातील नेत्या रुपाली चिंचणकर यांनी आमदार राम कदम यांच्या विरोधात सिंहगड रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. काल 5 सप्टेंबर शिक्षक दिन सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने महाराष्ट्र टेक्निकल एज्युकेशन सोसायटी पुण्याच्या सांगलीतील इंग्लिश प्रायमरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी श्रीमती निशादेवी वाघमोडे यांना शुभेच्छा दिल्या. शिक्षकांचे समाजाप्रती योगदान अमूल्य आहे, त्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणून संस्थेचे सेक्रेटरी श्रीराम कानेटकर यांच्या मार्गदर्शनाखाली MSESS English primary स्कूलच्या ॲडमिनिस्ट्रेटर सौ स्मिता जोशी व प्रिन्सिपल हेझल मॅडम यांनी विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदेत श्रीमती वाघमोडे यांना शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमादरम्यान श्रीमती वाघमोडे यांची महत्त्वाची बैठक चालू असतानाही त्यांनी त्यातून वेळ काढून या चिमुरड्यांच्या शुभेच्छा श्रीमती निशादेवी वाघमोडे यांनी स्वीकारल्या व त्यांना खाऊ देऊन त्यांचे अभिनंदन केले. माळशिरस तालुक्यातील अ श्रेणी मिळवलेल्या आणि पिलीव परिसरातील एकमेव अग्रेसर शाळा ठरलेल्या कैलासवासी Amol Pise English medium school Pilive येथे शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन प्रिन्सिपल अंजली उपाध्ये यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेचे संस्थापक सागर सरगर यांनी शिक्षक दिनानिमित्त झाडे लावा व झाडे जगवा हा संदेश व प्रकल्प राबवला. या निमित्ताने वृक्ष लागवड करून शाळेची शोभा वाढवली. यावेळी सर्व शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी शिक्षकांचा सत्कारही करण्यात आला. कैलासवासी Amol Pise English medium school हे पिलीव परिसरातील ख्यातनाम स्कूल म्हणून ओळखले जाते.